नमस्कार मंडळी, आज आपण डोंबिवली ईस्टला नेहरू रोडला आलो आहोत. तर आपण बघू शकता, आता गणपती जवळ येत असल्यामुळे आज नेहरू रोडला किती गर्दी आहे. गणपतीचा दिवस जवळ येत असल्यामुळे आज भरपूर इकडे गर्दी आहे, आपलं हे सर्व दिसत आहे. तर ज्वेलर्सवाल्यांकडे पण आज भरपूर प्रमाणात गर्दी दिसते. Pragati jewellers, Parshivnikar jewellers, Paris jewellers. सणाचा दिवस असले की या रोडला भरपूर गर्दी असते, कारण हे असं एक ठिकाण आहे नेहरू रोडचं की तिथे सर्वच आपल्याला वस्तू मिळतात. छोट्या मोठ्या कपड्यांसाठी, चप्पलसाठी, कोणतीही गोष्ट असू द्या, खरेदी करण्यासाठी हे एकमेव ठिकाण आहे नेहरू रोड, डोंबिवली ईस्टला, पूर्वेला. इथे आपलं जगदीश बँकेट हॉल आहे ते लग्नासाठी. त्याच्यानंतर बॉम्बे डाईंग, एक खादी कपड्यासाठी फेमस आहे बॉम्बे डाईंग, हे आपल्याला मिळतं. किती चांगल्या प्रकारचे कपडे वगैरे मिळतात.
काय राजवी टाकून देऊ देऊ टाकून.
इथून सरळ पुढे तुम्ही गेलात की डोंबिवली स्टेशन 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्याच्यामुळे स्टेशनच्या बाहेरच ही मार्केट असल्यामुळे हा मार्केटला भरपूर गर्दी असते. तर आपण कधी आलात त्या साईडला डोंबिवली ईस्टला तर जरूर ह्या मार्केटला भेट द्या. आणि आपल्याला ह्या मार्केटमध्ये जे मिळणाऱ्या वस्तू या स्वस्त असतात, त्याच्यामुळे ह्या इथे गर्दी भरपूर असते. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.